नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हो मित्रांनो, बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस जी आहे याच्यामध्ये जर तुमची एक छोटीशी चूक झाली ना, इथं दिलंय मी हेडिंगला, एक छोटीशी चूक आणि बोर्डाच्या परीक्षेत तुम्ही नापास होऊ शकताय, तुमचं संपूर्ण वर्ष वाया जाऊ शकतंय. तर एक रिक्वेस्ट मित्रांनो, ही व्हिडिओ प्रत्येक दहावी आणि बारावीच्या मुलांपर्यंत पोहोचवा, लगेच शेअर करा व्हिडिओ झाल्यानंतर, कारण एखाद्या मुलाचं पूर्ण वर्ष तुम्ही वाचू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. कारण मागच्या वर्षी ही अशी एक छोटीशी चूक झाली होती, त्यामुळे जवळपास दोन ते अडीच हजार मुलं हिंदी विषयामध्ये नापास झाली होती, त्यांना हिंदी विषय देता आला नाही. आणि असं इतरही विषयांच्या बाबतीमध्ये होऊ शकतं. आणि हे नेमकं काय प्रकरण झालं होतं मागच्या वर्षी, का जवळपास दोन ते अडीच हजार मुलं या विषयामध्ये नापास झाले, नेमकी कन्फ्युजन काय झाली होती ते मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. ओके, आता बघा मित्रांनो, एक लक्षात घ्या, मागच्या वर्षी काय झालं होतं आणि दरवर्षी मागच्या वर्षी असं झालं होतं की बोर्ड काय करतं, आपल्या वेबसाईटवरती एक वेळापत्रक जाहीर करतं. सगळ्यात पहिली गोष्ट, बोर्डाच्याकडून आपल्या वेबसाईटवरती एक संभाव्य वेळापत्रक जाहीर केलं जातं, बाबा संभाव्य बोर्डाच्या परीक्षेच्या तारखा. ओके, आणि ती एकदम पी डी एफ फाईल बोर्डाच्या वेळापत्रकाप्रमाणेच असते आणि ती पी डी एफ फाईल जी आहे ती बोर्ड आपल्या वेबसाईटवरती अपलोड करतं. आणि नंतर बरीच लोकं ती पी डी एफ फाईल download करतात आणि एकमेकांना पोहोचवतात किंवा वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या वेबसाईटवरती ती पी डी एफ फाईल फिरते आणि आपल्यापर्यंत सुद्धा संभाव्य वेळापत्रकाची ती पी डी एफ फाईल आली असेल. आणि त्यानंतर लोकांकडून सूचना येतात की पेपरच्या संदर्भात जर काही सूचना असेल तर ते बोर्ड मागवत असतं त्यांच्याकडून. आणि नंतर ती पी डी एफ फाईल सर्वांपर्यंत गेली होती. आणि त्यानंतर बोर्डाने काय केलं की ज्या काही सूचना आल्या होत्या लोकांमधून लोकांमधून त्या सूचनांनुसार असं लक्षात आलं की बोर्डाच्या पे म्हणजे मागच्या वर्षी असं लक्षात आलं होतं की हिंदीचा पेपर आणि संस्कृतचा पेपर तो लागोपाठ होता, म्हणजे नऊ तारखेला हिंदी आणि दहा तारखेला संस्कृतचा पेपर होता, असं काहीतरी होतं संभाव्य वेळापत्रकामध्ये. मग बोर्डाला सूचना आली की बाबा हे दोन पेपर लागोपाठ होतात तर एक दिवसाची गॅप पाहिजे. मग काय करण्यात आलं, बोर्डाने काय केलं की जो हिंदीचा पेपर जो आहे तो नऊ तारखेच्या ऐवजी आठ तारखेला ठेवला. किती तारखेला ठेवला? आठ तारखेला ठेवला. आणि वेळापत्रकामध्ये बदल करून ते वेळापत्रक वेबसाईटवरती टाकलं. म्हणजे आता हिंदीचा पेपर कितीला होता? नऊ तारखेला नव्हता तर आठ तारखेला होता. आणि पेपरच्या वेळेस काय झालं, बऱ्याच मुलांकडं वेळापत्रक कुठलं होतं, संभाव्य वेळापत्रक होतं. आणि त्या वेळापत्रकामध्ये हिंदीचा पेपर होता नऊ तारखेला. मुलांना वाटलं नऊ तारखेला पेपर आहे, त्यामुळे नऊ तारखेला मुलं पेपरला गेली, परंतु तो पेपर आठ तारखेला होऊन गेला. जवळपास दोन ते अडीच हजार मुलांचं नुकसान झालं होतं. वेगवेगळ्या प्रकारच्या वृत्तपत्रांमध्ये सुद्धा मी ही बातमी वाचली होती. मग आता नेमकं कुठल्या वेळापत्रकावरती आपण विश्वास ठेवायचा, वेळापत्रक कुठलं बघायचं, तर ते तुम्हाला नीट सांगणार आहे. वेळापत्रक कसं बघायचं, कुठे बघायचं, जेणेकरून कुठलाही पेपर तुमचा बुडला नाही पाहिजे. कारण एक पेपर जरी आपला बुडला तरी आपले जवळपास संपूर्ण वर्ष वाया जातंय, कुठे ॲडमिशन घेता येत नाही.
स्वप्न खूप मोठे असतात परंतु ती पूर्ण होत नाही, कारण दहावीला तुम्हाला जर का सायन्सला वगैरे ॲडमिशन घ्यायचं असेल तर मग टोटली गडबड होऊन जाते. त्याच्यामुळे लक्षात घ्या, वेळापत्रक कुठून कसं बघायचं यावरती चर्चा करूयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर, नवीन असाल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता खरं वेळापत्रक तुम्हाला कुठं मिळेल ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शाळेमध्ये जाऊन शाळेमध्ये एक वेळापत्रक असतं, तर शाळेमधून ते वेळापत्रक घ्या, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, शाळेमध्ये पण जायची गरज नाही वेळापत्रक बघायला. वेळापत्रक तुमच्या खिशात घेऊन फिरता तुम्ही पेपरच्या काळामध्ये. जे या ठिकाणी तुम्हाला इथं दिसतंय बघा, या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय, तुमचं हॉल तिकीट. या हॉल तिकीटवरची काही माहिती मी बाजूला काढलेली आहे, परंतु या हॉल तिकीटवरती तुम्हाला तुमचं वेळापत्रक दिसतं. या हॉल तिकीटवरती तुमच्याकडे असणाऱ्या हॉल तिकीटवर तुमचं वेळापत्रक आहे, तर ते हॉल तिकीटवरचं वेळापत्रक बघा आणि तेच वेळापत्रक फॉलो करा. कारण काय होतं माहिती आहे का, तुमच्या मित्राचं वेळापत्रक वेगळं असतं हॉल तिकीटवरती आणि तुमच्या तुमचं वेगळं असतं. काय माहिती आहे, कारण मित्राचे विषय वेगळे असतात. तुम्हाला संस्कृत नसतो, तुम्हाला हिंदी असतो, किंवा तुमचा हाफ संस्कृत असतो, मित्राचा फुल संस्कृत असतो. मित्राचं पण हॉल तिकीट नका बघू. तुम्ही म्हणाल माझा मित्र दुसऱ्या शाळेत आहे, त्याचा हॉल तिकीट माझं हॉल तिकीट सेम आहे, त्याच्यामुळे आमचा सेम असणार पेपर, असं नाही. कारण माझ्या मित्राच्या बाबतीमध्ये मी खरा प्रसंग सांगतोय की जेव्हा आम्ही बारावीला होतो त्यावेळेस दोन विषय होते, एक होता राज्यशास्त्र आणि एक इतिहास. एकाच दिवशी दोन पेपर होते. तर राज्यशास्त्राचा जो पेपर होता तो संध्याकाळचा होता तीन वाजता आणि इतिहासचा पेपर होता सकाळचा होता. आता राज्यशास्त्र इतिहास दोन्हीवाले दोन मित्र भेटले आणि मग ज्याचा पेपर बाबा तीन वाजता होता तो म्हटला की बाबा आपला पेपर तीन वाजता आहे, इतिहासाचा काहीतरी राज्यशास्त्राचा तीन वाजता होता. मग इतिहासा इतिहासाचा पेपर ज्याचा आहे त्याला पण वाटला तीन वाजता असेल, याचा पेपर तीन वाजता, माझा पण तीन वाजता, आपण दोघं एका कॉलेजमध्ये, ओके. एकाचा राज्यशास्त्र होता, एकाचा इतिहास होता. मग तो दुसरा जो मित्र ज्याचा पेपर सकाळी अकराला होता तो पण तीन वाजता गेला आणि त्याचा पेपर बुडाला. त्याच्यामुळे मित्राकडचं सुद्धा वे वेळापत्रक वेगळं असू शकतं, कारण तुमचे विषय वेगळे असतात. कोणाचं संस्कृत आहे, कोणाचं हिंदी पूर्ण आहे, कोणाचं हिंदी अर्ध आहे, कोणाकडे टेक्निकल विषय आहे किंवा कोणाकडे वेगळाच कुठला तरी विषय, असं सुद्धा असतं. त्याच्यामुळं वेळापत्रक जे आहे ते सांभाळून घ्या, नीट बघा. आपलं जे वेळापत्रक आहे, आपल्या हॉल तिकीटवरती जे वेळापत्रक आहे तेच वेळापत्रक बघा. ही चांगली गोष्ट आहे. तुम्हाला हॉल तिकीटवरती वेळापत्रक, तुमच्या पेपरचा विषय, पेपर कधी आहे आणि त्याचबरोबर तो पेपर किती वाजता आहे, या सगळ्या डिटेल्स गोष्टी तुम्हाला तुमच्या हॉल तिकीटवरती मिळतील. त्याच्यामुळे वेळापत्रक फॉलो करताना आपल्या हॉल तिकीटचंच वेळापत्रक फॉलो करा. बाकी इतर कुठल्याही वेळापत्रकावरती, व्हॉट्सअपला आलेल्या वेळापत्रकावरती, कुठल्याही वेबसाईटवरच्या वेळापत्रकावरती, कुठल्याही यूट्यूबवरच्या वेळापत्रकावरती अजिबात लक्ष देऊ नका, अजिबात कुठल्याही प्रकारच्या हे करू नका. ओके, तर मित्रांनो हे वेळापत्रक, ही जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, कारण खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आपला एक पेपर जो आहे एक पेपर जरी राहिला तरी आपण नापास होऊ शकतो. या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. ओके, आता आपली परीक्षा जवळपास दहा बारा दिवसांवरती आलेली आहे, जवळपास पंधरा दिवस बाकी आहे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, आणि जर बारावीला असाल तर त्यांचे पेपर एकवीस तारखेपासून चालू होत आहेत. तर सगळ्यांना आपल्या बोर्डाच्या परीक्षेच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तुम्हाला नक्कीच चांगले जास्तीत जास्त मार्क मिळावे अशा आशा मी व्यक्त करतो. आणि ही व्हिडिओ मित्रांनो आपल्या जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना शेअर करा. आणि जाता जाता आणखी महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. अजूनसुद्धा काही गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला गडबड करू शकतात पेपरच्या टायमाला. पहिली गोष्ट, आज मी एक व्हिडिओ बघितली ज्याच्यामध्ये एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम होती जे ई ईची, त्या त्या व्हिडिओमध्ये दाखवलेली ती मुलगी परीक्षा केंद्राच्या बाहेर रडत होती. का? कारण तिला परीक्षा केंद्राच्या आतमध्ये घेतलंच नाही. का घेतलं नाही? कारण तिच्याकडे हॉल तिकीटच नव्हतं. हॉल तिकीट ती घरी विसरून आली होती. त्याच्यामुळे सोबत हॉल तिकीट बघा काय काय ठेवायचं, हॉल तिकीट ठेवा पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, सोबत तुमचं शाळेचं I card पण ठेवा. शाळेचं I card आणि हॉल तिकीट दोन्ही गोष्टी तुमच्या सोबत असल्या पाहिजेत मित्रांनो. चुकून हॉल तिकीट राहिलं तर शाळेचं I card तर तुम्ही दाखवू शकता. कारण काय होतं की बऱ्याच विद्यार्थ्यांचे जे पेपर आहेत ते दुसऱ्या शाळेमध्ये असतात, त्यामुळं तिथं कोण ओळखत नाही कोणाला. त्याच्यामुळं हॉल तिकीट आपल्या सोबत ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या शाळेचं एक तिकीट असतं, शाळेचं जे तिकीट असणार तुमचं आयडेंटिटी कार्ड, ते सुद्धा तुमच्यासोबत ठेवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथं सांगितलंय तुमच्या हॉल तिकीटवरच लिहिलंय की परीक्षा केंद्रामध्ये जर साडे दहा वाजताच पोहोचा, म्हणजे अर्धा तास अगोदरच परीक्षा केंद्रा केंद्रामध्ये पोहोचा. जर तुम्ही अकराच्या नंतर पाच मिनिटांनी जरी जाताय चुकून गडबडीमध्ये, जवळपास अकरा वाजून पाच मिनिटांनी जरी तुम्ही दिसतात ना बाहेर गेटच्या आणि तुम्ही म्हणताय मला आतमध्ये जायचं, तर तुम्हाला आतमध्ये सोडणार नाही, तुमचा पेपर राहू शकतो, तुमचा पेपर बुडू शकतो. त्याच्यामुळे बोर्डाने जरी अर्धा तास अगोदर सांगितलं, आपण एक तास अगोदर जाऊन हजर राहायचं आहे. दहा वाजताच पोहोचा मी तर म्हणतो. एक तर लवकर गेलेलं परवडेल, परंतु लेट एक मिनटं पण नाही. एक तास आधी गेलेलं परवडेल, पण एक मिनटं उशीर झालेला सुद्धा तुम्हाला आम्हाला परवडणार नाही आणि पूर्ण वर्ष आपलं वाया जाऊ शकतं. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी काय जास्त आता बडबड करत नाहीये. ही व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज रिक्वेस्ट आहे आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, कारण खूप इम्पॉर्टंट आहे ही व्हिडिओ सगळ्यांसाठी. ओके, बाय मित्रांनो, धन्यवाद.